हत्तुरे नगर इथल्या श्री शंभू महादेवाच्या पिंडीचा लोकार्पण सोहळा सोमवारी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते मोठ्या मंगलमय वातावरणात पार पडला.
होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या भाजी मार्केट परिसरात श्री शंभू महादेव देवस्थान असून या देवस्थानाची सर्वत्र ख्याती आहे. या ठिकाणी विविध भागातून भक्तगण श्री शंभू महादेवाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. मंदिरात वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. महाशिवरात्रीसह अन्य महत्त्वाच्या सणावाराला भक्तगणांची श्री शंभू महादेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी असते. दरम्यान सोमवारी पंधरा जुलै रोजी या देवस्थानातील श्री शंभू महादेवाच्या पिंडीचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आयोजित करण्यात आला होता. काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा ठेवण्यात आल्यानं या सोहळ्याला भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. यानिमित्त सकाळी नऊ वाजता शंकरलिंग देवस्थान महिला भजनी मंडळाच्या वतीनं भक्तिगीतं सादर करण्यात येऊन आपली सेवा अर्पण करण्यात आली. दरम्यान सकाळी साडेदहाच्या सुमारास काशी जगद्गुरूंचं हत्तुरे नगर इथं आगमन झालं. यावेळी उपस्थित भक्तगणांनी मोठा जयघोष केला. देवस्थान तसंच भक्तगणांच्या वतीनं त्यांच्या स्वागतासाठी फुलांच्या तसंच रंगावलीच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. यावेळी श्रीधर सोनकटले आणि परिवाराच्या वतीनं त्यांचं मनोभावे स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी अखंड जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं होतं. दरम्यान संबळच्या निनादात आणि जयघोषात काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं श्री शंभू महादेव देवस्थानात आगमन झालं. यावेळी त्यांच्या हस्ते श्री शंभू महादेवाच्या पिंडीचा लोकार्पण सोहळा अत्यंत मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणात पार पडला. त्यानंतर श्री शंभू महादेवाच्या पिंडीस पुष्पहार अर्पण करून महास्वामीजींनी मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी मंदिराचे पुजारी वीरेश नन्ना आणि चैताली नन्ना यांनी भक्तिभावानं महास्वामीजींची पाद्यपूजा केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. याप्रसंगी समर्थ नन्ना, ओंकार नन्ना, सिद्धाराम नन्ना, अमर नन्ना, शंकर नन्ना यांच्यासह नन्ना कुटुंबियांची उपस्थिती होती. दरम्यान काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी आपल्या आशीर्वचनात या देवस्थानच्या उभारणीबाबत आणि योगदानाबाबत वीरेश नन्ना आणि परिवाराचं कौतुक करून उपस्थित भक्तगणांना आशीर्वाद दिले.
ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ವಾಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅಂಥ ಒಂದು ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನನ್ನ ತಾವು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ, ಅದರಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ವೀರೇಶ್ ನನ್ನ ವೀರೇಶ್ ನನ್ನ ಅವರು ಅದು ತಪರತ್ನ ಯೋಗರಾಜೇಂದ್ರ ಅಪ್ಪ ಅವರ ಒಂದು ಆದೇಶದ ಮೇರೆಗೆ ಅವರು ಸ್ವತಃ ತಮ್ಮ ಮನೆ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಏನು ಜಾಗವನ್ನ ತಗೊಂಡಿದ್ರು. ಆ ಜಾಗದಲ್ಲಿ ಆ ಭಗವಂತನ ಆಶೀರ್ವಾದ ಅವನ ಅಪ್ಪಣೆಯಾಗಿತ್ತೇನೋ ಆ ಒಂದು ಲಿಂಗದ ರೂಪದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ದರ್ಶನವನ್ನ ಕೊಟ್ಟಾಗ ಅಪ್ಪವ್ರ ಬಳಿ ಯಾವಾಗ ಬಂದು ಇದೆಲ್ಲ ಸವಿಸ್ತಾರ ಇದು ಮಾಡಿದಾಗ ಅಪ್ಪವ್ರು ಒಂದೇ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಒಂದು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೇ ಇದೆ, ಅದು ಪರಮಾತ್ಮನಲ್ಲಿ ಕಾಣಿಸ್ಕೊಂಡಾನಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಮನಿ ಮಾಡುತ್ತೋ ಅಥವಾ ಗುಡಿ ಮಾಡುತ್ತೋ ನೋಡಪ್ಪ, ಗುಡಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಯೋಗ್ಯ ಆಗ್ತದ, ಎಲ್ಲರಿಗೂ ದರ್ಶನ ಆಗ್ತದ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ತಪೋರತ್ನ ಯೋಗರಾಜೇಂದ್ರ ಶಿವಾಚಾರ್ಯರ ಒಂದು ಅಪ್ಪಣೆ ಮೇರೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಆ ಒಂದು ಮಂದಿರ ನಿರ್ಮಾಣವಾಗಿದೆ.
यावेळी महास्वामीजींचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी भक्तगणांची मोठी धडपड दिसून आली. या दरम्यान पालखी पूजनही पार पडलं. धानय्या स्वामी यांनी रुद्राभिषेक तसंच संबळ सेवा केली. दरम्यान मंदिराचे पुजारी वीरेश नन्ना यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना श्री शंभू महादेव देवस्थानचा महिमा सांगितला. तमाम भक्तगणांच्या सहकार्यानं वर्षभर मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या भक्तिभावानं करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
ब्याण्णवपासून स्वयंभू महादेव ज्योतिर्लिंग आहेत आणि रोडगीचे जगत स्वामी तपोरत्न योगीराजन शिवाचार्य यांना विचारत असता त्यांनी काय म्हणले, इथं मंदिर बांधा, स्वयंभू महादेव आहेत. आतापर्यंत त्या ब्याण्णव सालापासून प्रत्येक वर्षी आम्ही महादेवाचं सेवा करत आलेलं आहे. आणि पिंडाचं जर्जीर्ण झाल्यामुळं आम्ही ते कंत्रीचं काम केलेलं आहे, म्हणजे वज्रलेप केलेलं आहे. मग त्यांचे वज्राचं लोकार्पण माननीय श्री काशी जगद्गुरू श्री श्री एक हजार जगद्गुरू काशी विश्वनाथ मल्लिकार्जुन डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या शुभ हस्ते लोकार्पणचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आणि शंकरलिंग देवस्थानाचे भंजरी मंडळात येऊन सहकार्य केले आणि सर्व नागरिकांनी आम्हाला मंदिरासाठी पूर श्रम करून मला सहकार्य केल्याबद्दल मी मंदिराच्या वतीने त्यांचं सर्वांचं मनोका सर्वांचे आभार मानतो.
दरम्यान महिला भक्तगणांनी देखील या मंदिराचा महिमा सांगताना श्री शंभू महादेवाच्या सेवेनं मनाला अलौकिक असं समाधान मिळतं अशा भावना इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
आणि हे मा मामाने खूप कष्टाने निर्माण केलेलं मंदिर आहे आणि खूप कष्ट घेतलेलं आहे आणि सेवा पण खूप चांगले घेतात. सगळे महिला लोक खूप सपोर्ट करतात. अशी सेवा कायम राहू दे हे.
यानंतर भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. असंख्य भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रत्येकानंच मनोभावे श्री शंभू महादेवाचं दर्शन घेताना स्वतःला धन्य धन्य मानलं. यावेळी संतोष पाटील, शिवानंद कोळी, परमेश्वर गुब्ब्याड, प्रणव पाटोळे, अंकुश देवकते, शरणू कारले, विश्वनाथ स्वामी, संतोष पाटील बोरोटी यांच्यासह पुरुष तसंच महिला भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.